नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पण पिढ्या बदलल्या ना, जुन्या नव्या पिढ्यांमध्ये भरपूर अंतर असतं. घरोघरी हे प्रश्न आहेत, समाजातले हे प्रश्न आहेत. पूर्वी जे नातेसंबंध होते ते नाते आता राहिले नाहीत. नात्यातला ओलावा कमी होतोय, दिवसेंदिवस कमी होतोय. आईवडिलाप्रती असणारं प्रेम आहे ते कमी व्हायला लागलंय, बहीण भावातलं प्रेम ते कमी व्हायला लागलंय, मित्रपरिवारातलं प्रेम ते पण कमी होतंय. ह्या सगळ्या गोष्टी वेगाने बदलत आहेत, कारण माणसं आत्मकेंद्रित व्हायला लागली आहेत आणि प्रत्येकजण केवळ स्वतःपुरता विचार करतोय. नवी पिढी आणि नव्या संकल्पना यायला लागल्यात. पूर्वी कसं होतं की कुटुंबामध्ये सगळ्यांचा विचार करायला जायचा. जेवढे सदस्य असतील कुटुंबातले त्या सगळ्यांचं कुठंतरी अकाउंटेबिलिटी असायची. कुटुंबात ती व्यवस्था होती. कोण कुठे गेलाय, कधी येणार आहे, खाल्लाय का नाही, बाहेर खाणार आहे का, डबा नेलाय का, मित्राकडे जेवणार आहे का, सगळ्या गोष्टीची माहिती असायची किमान. आता सगळ्यांना घाई आहे. अशी सगळी माहिती दोन जणांच्या घरात देखील ही माहिती असतेच असं नाही, बोलणं होतंच असं नाही, कारण बघा सगळेजण बिझी झालेत. आणि आता मग घरामध्ये नवीन सून आली असेल तर आणखीन मग ते ॲडिशन झालं ना. मुलांशी तुमचं नातं वेगळं असतं, सुनेबरोबर संवाद व्हायला वेळ लागतो. आता नव्या पिढीत एक कल्पना निघाली आहे, म्हणजे एक संकल्पना अशी आहे, DAT, DADT, don't ask don't tell. मला विचारायचं नाही आणि मला सांगायचं नाही. बघा म्हणजे काय आहे, कुठं गेलात, काय करणार आहेत, काय नाही, काय काय किंवा काय करून आलात विचारायचं नाही. आणि तुम्ही समजा कुठून आलात, काय गेलात, प्रवासाला गेलात, अमुक जे काही सांगावं वाटलं ते पण सांगायचं नाही. आता या संकल्पनेचा कुटुंब व्यवस्थेवरती किती गंभीर परिणाम होत आहेत. संवाद हा आपल्या कुटुंबातला आत्मा आहे आणि हा आत्मा असताना ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे जे बदल होत आहेत ना, ते जुन्या पिढीतल्या लोकांना पचवणं अवघड आहे, कारण हे नव्या कन्सेप्ट यायला लागल्यात आणि ह्या वेगानं यायला लागल्यात.
आपल्याकडे म्हणतात ना, जाऊ कशाला दूर माझे इथेच पंढरपूर. आता जाऊ कशाला अमेरिका, जाऊ कशाला इंग्लंड, तुमच्या घरातच अमेरिका आणि इंग्लंड आले. तिकडच्या ज्या सगळ्या कन्सेप्ट्स आहेत ना, काय आहे, एकूण पाश्चात्यीकरण व्हायला लागले आपण असं म्हणतो. अंधानुकरण हे जे प्रकरण आहे ना, पाश्चात्यीकरण व्हायला काय अडचण नाही आहे, पण ते अंधानुकरण व्हायला लागले. काय घ्यायचं आणि काय नाही याचा विचार होत नाही आहे. आणि म्हणून ही डॅटसारखी संकल्पना येते. काय नवी पिढी, सगळं मुक्त वातावरण. म्हणजे नवरा बायको एखाद्या घरात राहतात आणि समजा बायको ऑफिसमधल्या काही मित्रांच्या सोबत ट्रिपला गेली, ते फोटो समजा जर बघितले तर नेमकं ते कोण आहेत, त्यांचे आपापसातले नाते काय आहेत, अशी शंका यावी, असे प्रश्न उत्पन्न व्हावेत जुन्या पिढीला, असे सगळे ते फोटो असतात. आणि ते बिनधास्तपणे फेसबुकवरती, ग्रुपवरती फिरतात आणि त्याबद्दल त्या नवऱ्यालाही काही वाटत नाही, कारण नवऱ्याचंही वागणं असंच असतं. आणि हे आता समाजामध्ये अशा ह्या सगळ्या एका इलाइट क्लासमध्ये हे ॲक्सेप्टेबल झालं आहे. मुलांना मोकळीक द्या, मुलींना मोकळीक द्या, प्रत्येकाला स्वतंत्र स्पेस हवा. अरे तो ते स्पेस हवा, मोकळीक हवी हे मान्य आहे, पण काही निर्बंध पण असले पाहिजेत की नाही. समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्थेमधले जे निर्बंध आहेत ते लागू होतात की नाही? चौकट तर शेवटी लागेल की नाही, का सगळंच मोकळं? आता ह्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या जरा गडबड व्हायला लागली आहे. आणखीन एक नवीन शब्द ऐकायला मिळाला, स्लीप डायव्हर्स. आता हे नवीनच आहे. स्लीप डायव्हर्स म्हणजे काय माहिती आहे? झोपण्यापुरता डायव्हर्स. म्हणजे रात्री नवरा बायको आहेत एकत्र, पण ते वेगवेगळ्या खोलीत झोपतात. आता ह्याचे काय कारण? काही नाही, बायको नोकरी करते, शिक्षिका आहे किंवा प्राध्यापिका आहे, मग तिला तयारी करावी लागते आणि नवऱ्याला घोरण्याची सवय आहे, मग ती अभ्यास करत तिला त्रास होतो, मग कशाला उगीच त्रास. आणि आहे सुदैवानं व्यवस्था आहेत, घरात खोल्या आहेत, नवरा वेगळ्या खोलीत, बायको वेगळ्या खोलीत, आणि त्यास कोणालाही काहीही वाटत नाही. आता हे नव्या संकल्पना ऐकले की कोणीतरी समजा गेलं आणि त्याला हे जर कळलं ना, तर ते त्याचा पार मेंदूचा भुगाच होऊन जातो. अरे काय हे नवं काय निघालंय. आता ह्या सगळे असे जे बदल होत आहेत ना, ते बदल जुन्या माणसांनी पण समजून घेण्याची वेळ आली आहे आणि तुम्हाला तडजोड करावी लागणार आहे. ह्या सगळ्या विषयामध्ये आणखीन काय काय होणार आहे माहीत नाही, पण ज्या वेगाने हे बदल होत आहेत समाजामध्ये आपल्याकडे, हे समजून घेतले पाहिजेत. यातनं मार्ग कसा काढता येईल, याही स्थितीमध्ये घरातलं वातावरण कसं चांगलं राहील, संवाद होण्याच्या दृष्टीने काय पावले उचलता येतील, हे घरोघरी याचं नक्की चिंतन होण्याची गरज आहे.
धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.